नमस्कार, आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक तेराचे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे अधिकृत उमेदवार रजनीकांतजी क्षीरसागर यांच्याकडे. आज आपण पाहूया की प्रभाग क्रमांक तेरामध्ये काय चाललेलं आहे आणि काय परिस्थिती आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, अस्सलाम वालेकुम, नमस्कार. बांधव हो, आपला प्रभाग क्रमांक तेरा या ठिकाणी निवडणुका लागलेल्या आहेत संपूर्ण महापालिकेच्या. या दरम्यान बहुपक्षीय लढत आहे. या ठिकाणी प्रत्येक उमेदवार दावा करतो, मला जिंकायचं आहे आणि मी जिंकणारच. हरकत नाही आहे, कोणी जिंको कोणी पण येवो, पण खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत असं आमचं एक मत आहे, पब्लिकचं मत आहे आणि त्यासाठीच मी इलेक्शन उभा आहे. तेव्हा मला एवढंच सांगायचं आहे, यापूर्वी दोन हजार सतरामध्ये निवडणुका झाल्या, या प्रभागातले चार नगरसेवक निवडून आले, पण आलेल्या नगरसेवकांनी केलं काय असा प्रश्न पब्लिकला पडलेला आहे. आणि ते माझ्याकडे येऊन प्रत्येक वेळेला ते विचारतात की आमचं हे काम राहिलं, ते काम राहिलं, हे कोणी लक्ष देत नाही आहे. तर बांधव, पिसंती कॉलनीमध्ये आम्ही आत्ता जाऊन आलो. पिसंती कॉलनीच्या लोकांच्या इतक्या व्यथा आहेत, तिथे गेलं तर जिनेसुद्धा व्यवस्थित नाही. एखादं लहान मुलं जगू शकतो, महिला वगैरे वृद्ध लोक त्यांना वरती गेलं ते खाली येत नाही, खाली गेलं वरती जाता येत नाही. अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे त्या बिल्डिंगची, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु एकाही पण जाऊन त्या ठिकाणी कोणतंही लाईटचं काम असेल, जिन्यातलं काम असेल, तिथं ड्रेनेज असेल, स्वच्छता मोहीम असेल, असं कुठलंच तिथं लक्ष दिलं जात नाही. उलट त्या ठिकाणी तिथलं व्यसनाधीन मुलं मी बघितले, अठरा एकोणीस वर्षाचे मुलं अनेक प्रकारची नशा करतात. तिथं नशाचं खूप म्हणजे प्रस्ताव वाढलेला आहे, त्या ठिकाणी कोणी लक्ष दिलं जात नाही आहे. तिथं अक्षरशः त्या ठिकाणी असंख्य लोक या नशेमुळं मरण पावलेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत. घरातले कर्ता पुरुष गेल्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. अक्षर लोकांच्या डोळ्यातले पाणी आम्ही पाहिलेलं आहे. परंतु मी सुद्धा त्या ठिकाणी स्तब्ध राहिलो हे सगळं ऐकून. तर मला सांगायचं आहे की या प्रभागामध्ये एवढ्या व्यथा आहेत, पण आलेला नगर निवडून आलेल्या नगरसेवक तिथं कुठे पाऊल कधी ठेवलं नाही आहे असं लोकांकडून मला कळालं. त्याचबरोबर इथं आमच्याकडे निगडी अमरधाम मशाच्या समोर एक झोपडपट्टी आहे अंकुश चौकमध्ये, त्या झोपडपट्टीची पण तीच अवस्था आहे. अजून त्यांना एस आर पीमध्ये पात्र केलं हे त्यांना अजून माहीत नाही आहे. त्या लोकांनी सांगितलं आम्हाला काहीच माहीत नाही, नुसतं सर्वे करतात, काही लोक पुढे येतात, नुसते पैसे गोळा करतात, पण अजून पात्र म्हणून नाही, कुठं घर बांधलं ते आम्हाला माहीत नाही, कधी मिळणार ते माहीत नाही. ही एस आरचं नाव ऐकत ऐकत अर्धे लोक आमचे मरून गेले त्या कोविडच्या काळात, पण आत्तापर्यंत आम्हाला घर मिळालं नाही, आमचं आयुष्य पूर्ण झोपडीत गेलं, अतिशय दयनीय झोपडीमध्ये आहे. तर इतकी दयनीय अवस्था झाली आहे लोकांची. परंतु तिथेही लोकांनी सांगितलं एकही नगरसेवक आमच्या मदतीला येत नाही आहे. आता समजा की आझाद चौकामध्ये सेक्टर बावीसमध्ये तिथे काय झोपडपट्टी आहे, संग्रामनगरची झोपडपट्टी, त्या ठिकाणी त्या झोपडपट्टीमध्ये पाणी घुसतं घरामध्ये, तर त्या घरातलं पाणी येतं, लोक पाणी उपसतात, लहान मुलं, महिला, काही प्रसूत झालेल्या महिला असतात, वृद्ध लोकं असतात, त्या सगळ्यांची अतिशय म्हणजे कंडिशन बेकार आहे. आणि लोक त्या पावसाच्या वेळेस अनेक आयुक्ताला पत्र दिलं, पालिकेच्या लोकांच्या लक्षात आणून दिलं, पण त्या ठिकाणी कोणतंही त्या लोकांना मदत झाली नाही आहे, त्यांना कोणतंही सहकार्य मिळालं नाही आहे. एवढी वाईट परिस्थिती त्या पण लोकांची आहेच. तर मला सांगायचं, या प्रभागामध्ये जे गरीब आहेत, झोपडपट्टी असेल त्यांची तर वाईट परिस्थिती आहेच, परंतु ज्या लोकांना चार मजली पाच मजलीमध्ये लोक राहायला गेलेले आहेत, त्याचं पुनर्वसन झालंही असलं तर त्या ठिकाणी जे काही ड्रेनेजचा प्रश्न असतो, पाण्याचा प्रश्न असतो, लाईटचा प्रश्न असतो, ते अजून कायमस्वरूपी आहे तसेच आहे. तर मला असं वाटतं पुनर्वसन हे फक्त नावालाच झालेलं आहे, तिथं अनेक अडचणी आहेत, तिथे कुणाचं लक्षच नाही आहे. त्याचबरोबर जर या ठिकाणी एक बाहेरचा कोण नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुणे म्हणून जर कोणी या एरियामध्ये आलं तर संध्याकाळच्या वेळा वेळेला त्या लोकांची धडकन वाढते की कुणीतरी येईल, आम्हाला लुटेल किंवा मारहाण होईल. तर ही जी मनातली भीती आहे तरी भीतीसुद्धा नाहीशी केली पाहिजे. असंही मतदारांचं मत नाही की कोणत्याही वेळी जर आला चोवीस तासात, रात्री अपरात्री, तर त्या माणसाला सुखरूपपणे घरी पोचता आलं पाहिजे. मग इथला उद्या प्रभाग आहे तो भयमुक्त झाला पाहिजे, हे लोकांची मागणी आहे. इथं पोलिसांचं विशेष पेट्रोलिंग असली पाहिजे, एखादी पोलीस चौकी असली पाहिजे, जेणेकरून लोकांना संरक्षण, विशेषतः महिलांना संरक्षण, ह्या ज्या गोष्टी आहेत हे फक्त बोललं जातात, प्रत्यक्षात हे काही अंमलबजावणी होत नाही आहे. तर अशा अनेक अडचणी लोकांनी आमच्यासमोर आणून मांडलेल्या आहेत. मग जे जे नगरसेवक निवडून गेले त्यांनी केलं काय, असा प्रश्न परत तेच लोक विचारतात. तेव्हा मला सांगायचं आहे, दुसऱ्या अवलंबून आपण किती दिवस राहायचं? म्हणून लोकांच्या विश्वासाच्या बळावरती हे उमेदवार आम्ही स्वीकारलेले आहे. आणि हे उमेदवार स्वीकारल्यानंतर B R S P Bahujan Republican Socialist पार्टीच्या माध्यमातून आम्ही हे लोकांचं कल्याणाचा मार्ग, त्यांच्या सुखकर जीवनाचा मार्ग, त्यांच्या संरक्षणाचा मार्ग, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, असे सगळे चांगले प्रश्न आम्ही घेऊन उतरलेलो आहोत, जेणेकरून लोकांच्या जीवनामध्ये नंदनवन कसं निर्माण होईल त्यासाठी त्या अनुषंगाने आम्ही काम करतो आहोत. तेव्हा मला एवढंच सांगायचं आहे, यमुनानगर आणि निगडी गावठाण आणि साईनगर या ठिकाणी सुद्धा पाण्याचा प्रश्न आहे. तर असे अनेक प्रश्न आहेत, तर ते सगळे प्रश्न मार्गी लावायचे आहेत. त्या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहील. आणि विशेषतः आता या निवडणुकीमध्ये काही लोक पैशाच्या जीवावरती इलेक्शन लढत आहेत, तर ह्या सगळ्या माध्यमातून लोकांना असं वाटतं की पैशावाल्यांचं जर वर्चस्व वाढलं तर आपलं कसं काय. परंतु मला एवढंच सांगायचं आहे, आता पूर्वीसारखी जनता राहिलेली नाही आहे, त्यामुळं
जे आता सध्या प्रभागामध्ये जो पैशाचा महापूर म्हणजे पैशाचा जो बाजार चालू आहे ती सगळी जनता पाहते. तुम्हाला असं वाटतं का की जे उमेदवार पैशांच्या जीवावर उभे आहेत, जनशक्ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा जो प्रकार म्हणता तुम्ही म्हणताय आता की हे उमेदवार बाहेरून आलेले उमेदवार निवडून येतील का?
हो बरोबर, अजिबात येणार नाही, कारण इथल्या लोकांवरती मला पूर्ण विश्वास आहे. पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. लोकांचं म्हणणं असं आहे, खावं कुणाचं म मटण, खावं कुणाचंही मटण, पण निवडणुकीच्या वेळेला शिट्टीच्या चिन्हासमोरच बटन दाबायचं आहे असा लोकांचा निर्धार आहे. त्यामुळं आम्ही लोकांना एक कप चहासुद्धा पाजलेला नाही आहे. उलट लोकं येऊन आम्हाला आर्थिक मदत पुरवत आहेत आणि हे इलेक्शन जिंकायला पाहिजे. पोटाकडे पाय वळतं, पाठीकडे वळत नाही आहे. आपला माणूस आपल्या सेवेला तत्पर आहे, स्थानिक आहे. गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही पाहतोय, म्हणून इथं पैसा कुठलाच काम करणार नाही आहे. आतापर्यंत पण इलेक्शन झाले ते बिगर पैशाने आम्ही लढलेलो आहेत. रजनीकांत क्षीरसागर म्हणजे खऱ्या अर्थाने समाजसेवा करणारा एक माणूस, एक सामाजिक कार्यकर्ता असा एक परिचय असल्यामुळे माझ्या तरी आता मी डमध्ये उभा असल्यामुळं डमध्ये चांगले रती महारथी अगदीचे पैशावाले दिग्गज उभे आहेत, पण त्यांचा पैसा या इलेक्शनमध्ये काहीच काम करू शकणार नाही आहे, एवढा मला विश्वास आहे. आणि या मतदारांच्या विश्वासाच्या बळावरती मी ही निवडणूक लढवत आहे.
आता पाठीमागे जे नगरसेवक होते प्रस्थापित, त्यांनी या प्रभागाचा विकास केला का? काय बोलू तुम्हाला?
या विकासाबद्दल लोकांची खूप निराशा आहे. जे आता मी सांगितलं की इथं लोकांच्या इतक्या समस्या, त्या सम प्रभागातलेच लोक आहेत आणि त्यांच्या एवढ्या वाईट समस्या आहेत, मग हे नगरसेवक करतात काय? काही या लोकांनी कामं केलेली नाहीत. त्यामुळे लोकांना इतका रोष आहे, त्या रोषाचा परिणाम आता यावेळेला दिसून येईल मतपेटीमध्ये.
तर आपल्याबरोबर अ, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे महाराष्ट्राचे महासचिव आहेत, त्यांना विचारूया आपण की पक्षाची भूमिका काय आहे.
आकाश वार्ता न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना जय भीम, जय शिवराय, नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक ड मधून बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे अधिकृत उमेदवार रजनीकांत उत्तम क्षीरसागर यांना पक्षाने अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निवडणूक निशाणी ही शिट्टी आहे. त्यामुळे मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना प्रभाग क्रमांक तेरामधल्या एक नम्र आवाहन करतो की शिट्टी समोरील बटन दाबून या प्रभागामध्ये नव्याने परिवर्तनवादी विचारधारेच्या माणसाला आपण निवडून द्यावं, ही एक मी विनंती करतो. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी ही महाराष्ट्र राज्य आणि केंद्र निवडणूक आयोगाकडे दोन्हीकडे नोंदणीकृत पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आणि परिवर्तनवादी विचारधारा जोपासण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये काम करणारी पार्टी म्हणून ओळखली जाते. या पार्टीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेबांच्या माध्यमातून आणि पक्षाने अनेक वेगवेगळी क्षेत्रातली धोरणं मांडलेली आहेत. पक्षाची कृषी नीती आज डॉक्युमेंटेड आहे, पक्षाची अर्थनीती डॉक्युमेंटेड आहे, पक्षाची बेरोजगार नीती, शिक्षण नीती सगळ्या संदर्भातल्या पॉलिसीज पार्टीने या समाजामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या निवेदनातून मोर्चे काढून, धरणे आंदोलनं करून त्याच्या माध्यमातून आपण शासनाला मेमोरँडम देऊन वेगवेगळ्या प्रकारचे आमूल.